फिल्मफेअर, नॅशनल अवॉर्ड्स अशा राष्ट्रीय स्तरापासून ते ऑस्कर, ग्रॅमी, गोल्डन ग्लोब अशी ग्लोबल झेप घेणारे जगप्रसिद्ध संगीतकार AR Rahman सध्या त्यांच्या एका वक्तव्यामुळे वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की त्यांनी ब्लॉकबस्टर छावा या सिनेमाला संगीत दिलं होतं, पण त्यांच्या संगीताला हवी तशी पसंती मिळाली नव्हती. याच छावा चित्रपटाबद्दल आणि बॉलिवूडमधील एकंदर वातावरणाबद्दल त्यांनी केलेलं वक्तव्य सध्या चांगलंच चर्चेत आलं आहे. बीबीसी एशियन नेटवर्कला दिलेल्या एका मुलाखतीत AR Rahman यांना छावाबद्दल प्रश्न विचारण्यात आला होता की छावा हा समाजात फूट पाडणारा चित्रपट होता का? त्यावर रहमान म्हणाले, हो, छावा हा सिनेमा समाजाला विभागणारा म्हणजेच समाजात फूट पाडणारा आहे. मला वाटतं की या सिनेमाने त्याचाच फायदा उठवला. काही चित्रपट हे चुकीच्या हेतूने बनवले जातात, पण या चित्रपटाचा मूळ उद्देश बहादुरी दाखवणं हा सुद्धा होता. मी स्वतः दिग्दर्शकाला म्हणजे लक्ष्मण उतेकर यांना विचारलं होतं की या सिनेमासाठी तुम्हाला माझी गरज का आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं की फक्त तुम्हीच हे करू शकता. छावाची गाणी संगीतबद्ध करण्याच्या अनुभवाविषयी बोलताना रहमान पुढे म्हणाले, छावा हे सर्वाधिक प्रेम मिळालेलं पात्र आहे. जणू काही ते प्रत्येक मराठाचं रक्त आहे. चित्रपट संपल्यानंतर तुम्ही एका मुलीला कविता म्हणताना ऐकता, ते खरंच हृदयाला भिडणार आहे. प्रत्येक मराठा व्यक्तीचा आत्मा असलेला या संपूर्ण चित्रपटातली गाणी संगीतबद्ध करणं हा माझा खरं तर एक सन्मानच आहे. प्रेक्षकांना चांगल्या किंवा वाईट चित्रपटाबद्दल समज असते आणि यावर माझा पूर्ण विश्वास आहे. मला लोकांबद्दल खूप आदर आहे. ते इतके मूर्ख नाहीत की खोट्या माहितीने लगेच प्रभावित होतील. पण रहमान यांनी छावाला फूट पाडणारा सिनेमा म्हटल्यामुळेच त्यांच्यावर सगळ्याच स्तरातून टीकेची झोड उठली आहे. अगदी बॉलिवूडमधल्या कलाकारांनी सुद्धा त्यांच्यावर टीका केली आहे. याच मुलाखतीत त्यांनी असंही म्हटलं की गेल्या आठ वर्षात या इंडस्ट्रीतली समीकरणं बदलली आहेत. आता अशा लोकांकडे निर्णय घेण्याचे अधिकार आहेत जे स्वतः कलेसोबत जोडलेले नाहीत, आर्टिस्ट नाहीत आणि कदाचित यामध्ये कम्युनल म्हणजेच धार्मिक अँगल सुद्धा असू शकतो, पण ते माझ्या तोंडावर कधीच आलं नाही. बॉलिवूडमध्ये सध्या मला काम दिलं जात नाही असंही त्यांनी सांगितलं. यावरून कंगना रनौत, शान अशा अनेक कलाकारांनी रहमान यांच्यावर टीका केली आहे. छावावरच्या वक्तव्यानंतर बॉलिवूडमधील इतर कलाकारांनीही आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत, पण छावाचे डिरेक्टर लक्ष्मण उतेकर यांच्याकडून अजूनही कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. दरम्यान आगामी बिग बजेट चित्रपट रामायणला AR Rahman यांनीच संगीत दिले. AR Rahman यांचं हे वक्तव्य तुम्हाला कितपत पटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Kalakruti Media या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.